shengdana आणि गुळाचे असे पौष्टिक आणि चवीला सुद्धा खूप चविष्ट असे ladoo कसे बनवायचे त्याचीच recipe आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. चला तर मग आपल्या recipe ला सुरुवात करूया. इथे मी 2 कप शेंगदाणे घेतलेले आहेत, ते आपल्याला खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. हे घरच्या शेंगाचे शेंगदाणे आहेत, त्यामुळे आपल्या ज्या लाडूला चव खूप छान येते. तर शेंगदाणे असे भाजून घेतलेले आहेत, ते गरम गरमच आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचे आहेत. सुरुवातीला वाटत असताना थोडे जाडसर वाटून घ्या. तर अशाच पद्धतीने मी सगळे शेंगदाणे वाटून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपण गूळ घालून घेऊया. तुम्हाला खूप जास्त गोड आवडत असेल तर गुळाचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. इथे मी 2 कपाला 1 कप गूळ घातलेला आहे. आता यामध्ये मी थोडीशी वेलची पूड घालून घेतलेली आहे आणि थोडंसं जायफळ खिसून घालते. हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण अजूनही गरमच आहे. आता हे सगळं मिक्स केल्यानंतर आपण परत मिक्सरच्या भांड्याला हे फिरवून घेणार आहोत. यावेळेस फिरवत असताना थोडं जास्त वेळ फिरवून घ्यायचं, त्यामुळे हे छान एकजीव होतं आणि गूळ हे शेंगदाणे गरम असल्यामुळे छान असा विरघळला जातो. तर तुम्ही इथे पाहू शकता अशाच पद्धतीने सगळं मिश्रण आपल्याला वाटून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला तुपाचा वापर करायची अजिबातही गरज नाही. यात आपण तुपाचा वापर केला नसल्यामुळे या शेंगदाण्याच्या लाडूला अजिबातही वास लागत नाही. आता अशा पद्धतीने आपल्याला हे ladoo वळून घ्यायचे आहेत. अगदीच पटकन ladoo वळले जातात. तुम्हाला पाहिजे त्या साईजचे तुम्ही इथे ladoo वळून घेऊ शकता. हे मिश्रण अजूनही थोडंसं गरम असतं, त्यावेळेसच एकदम पटापट हे ladoo सगळे आपल्याला वळून घ्यायचे आहेत. छान असे ladoo तयार होतात, चवीलाही अगदी अप्रतिम लागतात. आपण यामध्ये जो जायफळ आणि वेलची पूड घातली आहे त्यामुळे तर याची चव अजूनच वाढते. तर शेंगदाण्याच्या लाडूचा आपल्या शरीरासाठी किती फायदा आहे ते सर्वांनाच माहीत आहे. तर अशाच पद्धतीने ladoo बनवा आणि खा आणि कसे झाले होते ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.